मंगलाष्टक रिटर्न्स या ज्या नवीन चित्रपट आहे तो 23 मेला रिलीज होणार आहे. या चित्रपटाचे जे मेन मेन लीड कॅरेक्टर आहेत ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडूनच आपण या चित्रपटाविषयी अधिक जाणून घेणार आहोत. या चित्रपटामध्ये काय काय गमती आहेत, कशा प्रकारे त्यांची कथा आहे, ते आपण त्यांच्याकडूनच एकंदरीतच जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी तुमचं आमचं कलाकार गॉसिप्स या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
Thank you.
आणि सगळ्यात आधी तर माझा पहिला क्वेश्चन हाच आहे की ही जी कथा आहे सुलट प्रेमाची उलट कथा, तर ह्याबद्दल काय सांगाल? म्हणजे नॉर्मली तर अशी असते कथा, एक प्रेमकथा असते, पण याच्यामध्ये आपण डिवोर्सची कथा पाहतोय, तर ही काय आहे?
हो, ही कथा अशीच आहे जसं तू म्हणाली की सुलट प्रेमाची उलट गोष्ट, म्हणजे लग्न जेव्हा होतात ती ती सुलट प्रेमाची गोष्ट असते जेव्हा आपण लग्न करतो, आणि मग त्याची उलट गोष्ट काय आहे ती आमची मंगलाष्टका रिटर्न्स आहे. मग याच्यात आम्ही लग्न सोहळा नाही तर घटस्फोट सोहळा घडवून आणलाय, जो नाही घडवून आला पाहिजे कुठल्याच रिलेशनमध्ये. जे हजबंड वाईफ आहे त्यांच्यामध्ये घटस्फोट सोहळा हा कधीच नाही आला पाहिजे. म्हणून ही गोष्ट आम्ही अशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की नवरा बायकोमध्ये रिलेशन कसं असलं पाहिजे, किती अंडरस्टँडिंग असली पाहिजे आणि किती गोष्टी असतात ज्या आपण कळत न कळत चुका करतो आणि मग आपल्या लग्नाची गोष्ट घटस्फोट सोहळ्यापर्यंत पोचते, जी नको पोचायला पाहिजे. कारण लग्न हे एक सुंदर रिलेशन आहे, एक खूप सुंदर, त्याला आयुष्यभर टिकलं पाहिजे आणि आयुष्यभर पार पडलं पाहिजे. ती मध्येच ती गोष्ट जेव्हा ब्रेक होते तेव्हा किती नुकसान होऊ शकतं आणि किती गोष्टी दुरावल्या जाऊ शकतात, किती लाईफचा टर्निंग पॉईंट तिथे येऊ शकतो. तर तो नको व्हायला म्हणून हा चित्रपट आमच्या प्रोड्युसरनी आणि आमच्या डिरेक्टरनी घडवून आणलेला आहे.
आता मंगलाष्टक रिटर्न्स हा जो चित्रपट आहे, सगळ्यात आधी तर मला हा क्वेश्चन विचारायचा आहे की ह्या चित्रपटामध्ये तू जो रोल केलाय, marathi चित्रपटामध्ये आलेला आहे आणि marathi एवढी तुझी, म्हणजे आत्ताच आपल्या ट्रेलर लॉन्चिंगला मी ऐकलंय की marathi एवढी चांगली नाही, असं असताना marathi चित्रपटात कसं काय,
ऑब्व्हियसली मी बॉर्न अँड बॉटअप, चॅलेंजिंग तर खूप होतं, पण ऑब्व्हियसली मी एक बॉर्न अँड बॉटअप पुणेकर आहे, पुण्यातला आहे, महाराष्ट्रातला आहे, महाराष्ट्रातला आहे.
किती चॅलेंजिंग होतं? मग काय टेन्शन नाहीये, marathi येतच असेल.
हो, शाळेत थोडंफार marathi शिकलोय मी 10वीपर्यंत आणि घरी आम्ही देखील मराठीच बोलतो. शहा असू दे, गुजराती असू तरी आम्ही घरी मराठीच बोलतो. आणि माझे मित्रमंडळी पण सगळे महाराष्ट्रीयन आहेत. सो माझं असं कधी असं हिंदी बरोबर जास्त असं तालुक झालंच नाही.
पण मग ऍक्सेंट मराठीमध्ये कसे काय
ॲक्सेंट मराठीमध्ये बघायला गेलं तर मग ते बोलून बोलूनच, म्हणजे आमच्या ग्रुप मेंबर्स बरोबरच बोलून आणि मग ते सांगायचे की अरे ऋषभ, हे शब्द असं बोललं पाहिजे, हे ग्रॅमर चुकलं तुझं, हे ग्रॅमर असं व्हायचं.
असं व्हायचं?
हो, ऑब्व्हियसली व्हायचंच. आणि त्याच्यानंतर आमचे सीन लागायचे, सो आमचे मॅडम जी हे होते. <laughs>
आता जो मंगलाष्टक रिटर्न्स हा जो चित्रपट आहे, ह्या चित्रपटामध्ये एक जर पाहायला गेलं तर घटस्फोट हा एक नाजूक विषय पण आहे जर बघायला गेलो तर तसा, आणि असं असताना त्याच्या कॉमेडीच्या माध्यमातून तुम्ही हा प्रेक्षकांच्या समोर घेऊन येत आहे, तर त्याबद्दल काय, म्हणजे कसं?
कॉमेडी तर पाहिजेच, म्हणजे लाईफमध्ये, लाईक लाईफमध्ये फक्त तुम्ही लाईक कभी खुशी कभी गम, तसं आमचं मूवी पण आहे, यात कॉमेडी पण आहे, फॅमिली ड्रामा आहे, त्यात आमची दोघांची वेगवेगळी लाईफस्टाईल दाखवलेली आहे, जी आमची रिअल पण असू शकते, सांगू शकत नाही. म्हणजे आमची कॉलेज लाईफ जे आम्ही पहिले जगलो आहे पहिले लाईफमध्ये वगैरे. त्यानंतर मग हे घटस्फोट आमच्याकडे खूप नवीन होतं, लग्न, मॅरेज वगैरे वगैरे, पण तरी कॉलेज लाईफ, फ्रेंड सर्कलमध्ये राहणं, उठणं बसणं आम्हाला खूप कॉमन होतं पहिल्यापासून. तर एवढंच आहे की जे काय आम्ही केलं आतापर्यंत सगळं केलं, आम्ही खूप एन्जॉयली केलं, फनीमध्ये केलं. आणि मूवी पण तशीच आहे की बोर होणार नाही आहे. या सक्षमचं जे कॅरेक्टर पण आहे ते फुल कॉमेडी दिलं आहे. आणि माझं कॅरेक्टर जे आहे त्यात मला कॉमेडीपेक्षा जास्त मला फर्स्ट टाइम एक हजबंडचा रोल करायला लागलं म्हणून तेवढं मला अवघड गेलं ते थोडंसं. पण आमचे मिसेस मला खूप चांगले भेटले, कॉपरेट केले.
आता या चित्रपटामध्ये आत्ताच आम्ही 4 गाणी बघितली, म्हणजे जे लॉन्च झालेले, त्याच्यामध्ये आपल्याला चारही गाण्यांमध्ये वेगवेगळ्या सिच्युएशन्स आहेत. म्हणजे स्टार्टिंगला आपण जर पहिलं कॉलेज लाईफ आहे, त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या शेड्स आहेत म्हणजे याच्यामध्ये, तर त्या 4 शेड्सबद्दल काय सांगशील? म्हणजे लग्न आहे, डिवोर्स आहे, त्याच्यानंतर कॉलेज लाईफ आहे, मधला जॉबचा पिरियड आहे,
हो हो, बरोबर. कसं आहे की आता खऱ्या आयुष्यात तसं मी कॉलेज लाईफ जगली आहे, ऑफिस लाईफ पण जगली आहे. लग्न आणि डिवोर्स राहिला होता, तो मी या सिनेमात जगले, तो मी सिनेमात जगले.
तोही झाला या चित्रपटाच्या माध्यमातून.
चार शेड्समध्ये काम करायला खूप मजा आली. म्हणजे हे चार चित्रपट एकत्र झाल्यासारखे वाटले. आधी आम्हाला कॉलेजमध्ये जेव्हा आम्ही काम करत होतो तो ग्रुप आमचा वेगळा आहे, नंतर आम्ही ऑफिसमध्ये आलो तो आमचा ग्रुप वेगळा आहे, नंतर आम्ही लग्न करतो मग तेव्हा आमची एक केमिस्ट्री एक वेगळी आहे, त्यानंतर मग आमचा घटस्फोट सोहळा होतो आणि तेव्हाचा पारा अगदी वेगळा आहे. म्हणजे वेगवेगळे शेड्स आणि वेगवेगळ्या गोष्टीवर काम करायला मला खूप छान वाटलं. स्पेशली याच्यामध्ये जे भांडण करण्याचे सीन आहेत ना, ते इतके पॉईंटने आहे, जे मुलींचे जे पॉईंट ऑफ व्ह्यू आजकाल आहेत ना, की आम्हाला फ्रीडम पाहिजे, आम्ही काम करू, आम्ही पण शिकलेलो आहोत, आम्ही शिकलेले आहोत, आम्हाला काम करायचं आहे, आम्हाला बाहेर जायचं आहे, आम्हाला फ्रीडम हवा. हे सगळ्या सगळ्या गोष्टींवरती मी सतत माझ्या नवऱ्याशी इतकी भांडत असते की आमच्या ह्या सिनेमामध्ये क्लायमॅक्सला आम्ही नॉनस्टॉप 10 पानांचे डायलॉग्स बोललोय, म्हणजे 10-10 पानं वन टेक बोललोय. इतक्या इमोशन्स मी मुलींच्या मांडायचा प्रयत्न केला आहे आणि याने मुलाच्या मांडायचा प्रयत्न केला. तर ह्या सिनेमामध्ये बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की हो, मुलगी बरोबर बोलते पण मुलगा पण बरोबर बोलतोय, मग चूक कोणाची आहे?
म्हणजे दोघांच्या सिच्युएशन बरोबर.
हा मग चूक कोणाची आहे? तर चूक दोघांची पण नसते. चूक फक्त इतकीच आहे की आपण तेवढी अंडरस्टँडिंग ठेवली पाहिजे आणि एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, म्हणजे आपल्या आयुष्याचा घटस्फोट सोहळा होणार नाही.
ओके. आता जसं तू सांगितलं की याआधी पण तू बरेच रोल केलेले आहेत, प्रत्येक रोल वेगवेगळा असतो, ट्रायबल रोल तुझ्याकडे जास्त आलेले आहेत, तर मग ह्या चित्रपटामध्ये असा जो रोल केलेला आहे, तो आत्ता जो रोल केला आहे म्हणजे कॉलेज लाईफ, त्याच्यानंतर आता जे चारही शेडमध्ये तू जो रोल केला आहे तो एक वेगळा रोल होता, तर ह्या नवीन रोलबद्दल कसं आहे, म्हणजे कसं फेस केलं, कसं वाटलं एकंदरीत?
हा, मला खूप छान वाटलं की शहरातल्या मुलीचं कॅरेक्टर ह्या सिनेमात मी पहिल्यांदाच केलं. याआधी मी सगळं ग्रामीण भागातल्या मुलींचं काम केलं आहे. ग्रामीण भागातलीच आहे मी, त्यामुळे त्या गोष्टीसाठी मला जास्त अवघड गेलं नाही. मी खूप नॅचरली आणि इझी तो सिनेमा केला. पण याच्यासाठी हां, याच्यामध्ये वेगळं असं की स्वतःला मला त्या पद्धतीने कॅरी करावं लागलं की ITमध्ये काम करणारी मुलगी कशी बोलत असेल, कशी स्वतःला कॅरी करत असेल आणि कसा तिचा ॲटिट्यूड असेल, तिची भाषा कशी असेल, या सगळ्या गोष्टीवर मला वर्कआउट करावं लागलं.
मग याच्यामध्ये वेगळं होतं. 2021 पासून हा चित्रपटाची शूटिंग चालू होते. मध्ये बऱ्याच काही गोष्टी घडल्या, त्याच्यानंतर आता 2025ला फायनली हा चित्रपट प्रदर्शित झालाय. तर मग पहिल्या दिवसाची जी एनर्जी होती ती शेवटच्या दिवसापर्यंत होती का?
ठेवा लागतेच, कारण की एक पहिले एक्साइटमेंट होती आम्हाला स्टोरी ऐकल्यामुळं की आम्हाला ही मूवी कशी करून करायची आहे आणि संपवायची आहे आणि सगळ्यांसमोर आणायचं आहे. ते एक पहिली एक्साइटमेंट होती. दुसरी एक्साइटमेंट अशी होती की परत आम्ही बनपतीच्या पहिले दोघांनी रोल केले होते, पण आम्ही दोघं ऑपोजिट साईडला होतो. मी विलन होतो आणि हे मेन लीड हिरोईन होती आणि परत आम्ही एकत्र काम करतोय. मग ते फ्रेंडशिप बॉन्ड आमचं तेव्हा बनलेलं ना, लाईक असं अरे यार आपण दोघं एकत्र परत काम करतोय. मग सेकंड एक्साइटमेंट ते होती. आणि थर्ड मेन एक होतं की ह्यात सस्पेन्स खूप आहे. ते तुम्ही बघितलं घटस्फोट सोहळा, हे दोन सस्पेन्समुळे आणि ते लोकांपर्यंत सस्पेन्स झालं, त्यांचं रिॲक्शन ऐकायला ते एक्साइटमेंट आमच्याकडे खूप होती.
ह्या चित्रपटामध्ये तुमचं एक जे आहे लग्नापासून घटस्फोटापर्यंतची जी स्टोरी आहे, तर प्रेमाबद्दल काय वाटतं? प्रेमाबद्दल तुमचं मत काय?
ऑब्व्हियसली मलाही असं वाटतं की नाही, मी आयुष्यात कधी पुन्हा प्रेम नाही केलंय खरं सांगितलं.
रिअल लाईफ मध्ये प्रेम, तोच प्रश्न होता.
<laughs> म्हणजे मी केलंय तर फक्त प्राण्यांवर प्रेम केलं. मी खूप ॲनिमल लवर आहे.
चल झुटा.
बोलायची काही गरजच नाहीये.
हा,
मग ठीक आहे, इथं नाही सांगायचं नाही सांगू शकता, असं काय नाहीये.
पण ह्या मूवी नंतर आहे ना, म्हणजे ह्या मूवीमध्ये मला आपल्याकडून खूप कळले की प्रेम केलंय, रागा केलं, भांडण केलं, परत ते कसं खाली आणायचं आहे. म्हणजे मी स्वतः समजून सांगायचो की हो, म्हणजे रिअल लाईफमध्ये जर परत प्रेम झालं मला, काय झालं तर त्याला सांभाळायचं कसं, ह्याचं नॉलेज मला मूवीवरून भेटलं.
ओके. आणि आता जी तुमची स्टोरी आहे तशी स्टोरी तुमच्या लाईफमध्ये कधी कोणाची आहे का? अशी कधी पाहिली आहे का?
मी तर नाही पाहिजे पर्सनली, नाही.
नाही पाहिली.
मी पाहिली आहे, आमच्या फॅमिलीमध्येच पाहिली आहे. बऱ्याचसे माझ्या काही बहिणींचे काही किस्से आहेत, काही भावांचे किस्से आहेत, काही रिलेटिव्हचे किस्से आहेत, असे माझ्या फॅमिलीत मी हे सगळं पाहिलं आहे.
घटस्फोट होता होता राहिले.
हो, काहींचा झाला पण अनफॉर्च्युनेटली तेव्हा जर हा सिनेमा आला असता तर मी त्यांना नक्की दाखवला असता. आणि काहींचे होता होता राहिले, चालू आहे. म्हणजे ते बघून जरा वाईट वाटलं.
प्रेमाबद्दल काय वाटतं?
म्हणजे ते बघितल्यानंतर असं वाटायचं की लग्न करावं की नाही करावं, काय हे असं, म्हणजे इतकं प्रमाण वाढलंय, सगळ्यांचेच घटस्फोट होत आहे, जे लव्ह मॅरेज करताय त्यांचाही घटस्फोट होत आहे, नेमकं कारण काय?
मग हा सिनेमा करताना मी विचार केला की हा यार, थोडंसं आपण समजून घेतलं पाहिजे, एकाची बाजू झुकती असली पाहिजे, एकदा मुलाची आणि एकदा मुलीची, आणि अंडरस्टँडिंग असली पाहिजे, दोघांमध्ये संवाद असला पाहिजे, तर रिलेशन टिकू शकतं. म्हणजे कदाचित ह्या गोष्टीची कमी असेल म्हणून त्यांचे डिवोर्स झाले असंही असू शकतं. तर या सिनेमामध्ये काम करता करता मी हे शिकले. माझं अजून लग्न झालेलं नाहीये, पण भविष्यात झालं तर माझा मी डिवोर्स करणार नाही, एवढं मात्र नक्की.
ओके, माझ्या पुढचा प्रश्नच तो होता की प्रेमाबद्दल काय सांगशील?
प्रेमाबद्दल म्हणायचं, हे बघ, प्रत्येकाचा पास्ट असतो, प्रेम तर सगळेजण करतातच. करिअरमध्ये कोणीतरी आपल्याला प्रियकर असा हवा असतो जो आपल्याला सपोर्ट करेल, जो आपल्यासोबत राहील, आणि तो चांगला राहिला, आपलं रिलेशन वर्कआउट झालं तर ते लग्नही होतं. पण लग्नापर्यंत माझी कुठलीच स्टोरी पोहोचली नाही. So now I am single.
Okay, आता चित्रपटाच्या कथेबद्दल काय सांगाल दोघं पण? कशी आहे एकंदरीतच कथा?
कथा खूप सुंदर आहे. जसं चित्रपटाचं नाव आहे मंगलाष्टक रिटर्न्स, तर हे मंगल अष्टक लग्नात होतं, मग घटस्फोट सोहळ्यामध्ये रिटर्न का झालं हे आम्ही याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की घटस्फोट का नको घ्यायला, काय कारणं असतात ज्याच्याने आपण कोर्टाची पायरी चढतो जी नको चढायला. म्हणून हे आम्ही थोडंसं कॉमेडी आणि थोड्या वेगळ्या पद्धतीने हे मांडायचं. म्हणजे एक भलं मोठं कोर्ट, जज बसले, आम्ही कोर्टात उभे, असं काहीही या सिनेमात नाहीये. हे खूप खूप प्रेमाने आणि खूप कॉमेडी आणि एक वेगळ्या पद्धतीने आम्ही याला थोडं मॉडिफाय करून, थोडा मसाला करून आम्ही हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. जसं ह्याच्यामध्ये मंगलाष्टका म्हटलेल्या नाहीये, दंगलष्टका म्हटल्या आहे. याच्यामध्ये 7 फेरे घेतले आहेत, पण ते उलटे आहेत. माझे जोडवे काढले गेले, म्हणजे आम्ही एकमेकांच्या रिंग काढून दिल्या, आम्ही एकमेकांच्या माळा काढून घेतल्या, असा आमचा घटस्फोट सोहळा त्यामध्ये झाला. पण जेव्हा मंगळसूत्र काढायची वेळ येते तेव्हा आम्हाला होतं की नो, मंगळसूत्र नाही ना, मी देणार नाही तुला माझं मंगळसूत्र, आपण एकमेकांवर प्रेम करतो, हे आम्हाला तेव्हा रिअलाइज होतं. म्हणजे हेच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की सिंदूर आणि मंगळसूत्र किती इम्पॉर्टंट आहे आणि लग्न ही किती सुंदर गोष्ट आहे, तिला तुम्ही कोर्टाची पायरी चढून संपवू नका. बस हेच आम्ही चित्रपटाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
प्रेक्षकांनी हा चित्रपट का पाहावा?
आता काय सांगू आता मी, का पाहावं यासाठी?
कारण की Vrushabh Shah आहेत त्यात, म्हणून बघावा.
आणि सिंगल आहे.
हा, मेन हो, मी खूप सिंगल आहे,
ओ खूप म्हणजे
खूपच जास्त सिंगल आहे मी.
काय अपील कराल?
अपील एवढंच करेल की मूवी ह्यासाठीच बघा, कारण की खरंच खूप मजा आहे या मूवीमध्ये. असं नाही की घटस्फोट म्हणजे ते एक TV serial सारखं असणार आहे, सास बहू भांडणं, आमचं भांडणं, परत ते तू घर से बाहर निकल बघा, असं काही नाही या मूवीमध्ये. खूपच मजेदार आणि गमतीशीर मूवी आहे ही. आणि यात कसं सगळे लाईफ पण दाखवली, कॉलेज पण सगळे आमचे डिवोर्स पण दाखवले, सगळ्या गोष्टी. सो तुम्हाला तुमची लाईफ त्यात दिसून येईल, कुठं कुठं ना कुठं तुम्ही त्यात हे होता, इन्व्हॉल्व होतात म्हणून.
या चित्रपटामध्ये अनेक सिनियर कलाकार देखील होते, त्यांच्यासोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
ऑब्व्हियसली एक फ्रेशरसाठी खूप प्राऊड फिलिंग असतं की एक कुठले एवढे मोठे मोठे सिनियर कलाकार बरोबर काम करणं, त्यांना फेस करणं आणि त्यांचं एक बोलायचं आणि डायलॉग्स रिव्हील करायचं, त्यांचं आता त्यांचं एवढं गेस्चर वाढलेलं असतं की ते आमच्याबरोबर ते कॉपरेट करून ते आमचं गिव्ह अँड टेक करणं खूप अवघड जातं. पण मी खूप टचवूड खूप लकी आहे की मला सगळे कलाकार, मोठे मोठे कलाकार, माझी कोस्टार, बाकी सगळ्यांनी एवढं सोपं कोऑपरेट केलं म्हणून मी हे मूवीमध्ये लीड होऊ शकलो आणि इथं तुमच्यासमोर बसलो आज.
ओके, जाता जाता शेवटचा काय अपील कराल?
चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा तुम्ही बघा. आमची फार मोठी जर्नी आहे. लॉकडाऊनच्या आधीपासून हा चित्रपट आम्ही शूट करत आहोत. चित्रपटाचं नाव आहे mangalashataka returns आणि येत्या 23 मेला हा सिनेमा रिलीज होत आहे. तर सगळ्यांनी आवर्जून जा. फॅमिली ड्रामा आहे, खूप सुंदर चित्रपट आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा चित्रपट सिनेमागृहात जाऊन बघा ही सगळ्यांना विनंती.